नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वांग बटाटा आणि शेवगाच्या शेंगा ह्याची रसेवाली भाजी बनवतोय. त्यासाठी बघा, इथे वांगी आपण फोडी करून घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे, म्हणजे ते काळी नाही पडणार. इथे शेवगाच्या शेंगा आपण साफ करून चिरून घेतलेले आहे. इथे 2 बटाटे सालासकट फोडी करून घेतलेले आहे आणि ते सुद्धा आपण पाण्यामध्ये घातलेले आहे. इथे आपण 2 कांदे बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाले, आपण तेल ओतूया. एक मोठा चमचा आता तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालूया. मोहरी फुलत आलंय, थोडंसं जिरं, जिरं मोहरी बघा छान फुललेली आहे. आता चिरलेला बारीक कांदा घालूया, कढीपत्ता परतून घेऊया. मोठ्या गॅसवरती आपल्याला कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. नरम होईपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. कांदा बघा छान आपला नरम होत आलाय. आता आपण चिरलेल्या भाज्या घालूया. इथे वांगी घेतले चिरलेली, ती घालूया. बटाटे, शेवगाच्या शेंगा घेतल्या ते घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया, परतून घेऊया.
आता लगेच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, इथे काश्मीरी पावडर घेतले ती घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि छान एकजीव करून घेऊया. मसाले छान एकजीव झालेले आहेत. आपण चिरलेला टोमॅटो घालूया, मिक्स करूया आणि 2 मिनिटांसाठी ह्यावरती आपल्याला झाकण घालायचं आहे. झाकण उघडूया आपण. इथे आपण खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. ह्यामध्ये ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण ह्यांची पेस्ट केलेली आहे, ती घालूया 2-3 चमचे. छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवून बघा, खूप छान होते. इथे आपण आता 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे, थोडंसं कोमट करून ते घालूया, मिक्स करूया. आता भाजी आपल्याला 4-5 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. आपण आता कोथिंबीर घालूया. 10 मिनटं आपण भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि तरी बघा मस्त आलेली आहे. हे बघा, आपल्या इकडे शेंगा, वांग, बटाटा यांची रस्सेवाली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आजची आपली शेंगा, बटाटा आणि वांग ह्यांची mix bhaji आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.